हे बघा आमचे कुरमुरे, ही आमची भडंग, हे बघा फरसाण, हे बघा शेव, हा बघा लसूण चिवडा, हे फरसाण आहे, ही बघा मसाला बुंदी आहे. आज बनवूया ओली मटकी भेळ. ही शिजवलेली गावरान मटकी आहे बघा. हे बघा गोड खजूर पाणी आहे. ही बघा ही मिरची आहे. हे बघा कांदा, टॅमॅटो, लिंबू, मिरची, मस्त कैरी, मस्तपैकी चाटमध्ये टाकायला. चला आता आपण बनवूया ओली मटकी भेळ.
ओली मटकी भेळ.
हा, ओली मटकी भेळ. हे कुरमुरे, हे भडंग आहे बघा, हे फरसाण आहे, ही शेव आहे, हे कांदा, टॅमॅटो, कैरी आहे, चाट मसाला आहे, हे मीठ आहे आणि ही मटकी ओली भेळ आपली. आता ह्यात आपण टाकू हे मिरची आणि हे खजूरचं चिंच पाणी.
तिखट.
ही शेव आहे.
झाली आपली तयार?
हा, ही तयार झाली. आता वरतून थोडंसं मटेरियल टाकणार आहे अजून मी, ते कुरकुरीत लागण्यासाठी. परत हा भडंग आपण भेळ टाकतोय. फरसाण, शेव आहे ही. हे कांदा, टॅमॅटो, मटकी आहे. ही वरतून मटकी टाकली आपण, बनवताना पण टाकतो आणि वरतून पण टाकतो. आणि हे डाळ शेंगदाणे.
अरे वा.
आणि हे खजूरचं पाणी, परत गोड पाणी छानपैकी लागण्यासाठी.
अरे वा.
आता ही भेळ तयार झाली आहे खाण्यासाठी.
काकी, झालं तयार?
ओके, तयार. सोलापुरी भेळ आहे आणि पुणेरी स्पेशल मटकी भेळ आहे.
अरे वा. तर हे बघा, मस्तपैकी आपली मटकी भेळ झाली तयार. तर आपण टेस्ट करून बघूया. या, let's see. बघा मित्रांनो, मस्तपैकी आपली मटकी भेळ झाली तयार. पुणेरी मटकी भेळ ट्राय करूया. बघा, फर्स्ट बाईट घेऊ. याचंच घे, क्लोजअप मार. चला, फर्स्ट बाईट घेऊया. फुली लोडेड आहे, ओली मटकी भेळ आहे. हो हो. एक नंबर. मस्त चिंच टाकले, चिंच पाणी आहे आणि कैरी पण टाकले, मस्त लागतं, चटपटा.